नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात आजच्या भागाचे इंटरेस्टिंग सीन्स. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की प्रियाची जी आई असते ती या प्रियाच्या बाबांना म्हणते, अहो तो हा तो अर्जुन सुभेदार म्हणजे त्यांनी अजून पैसे नाही दिले. मग मंडळी आता हे प्रियाचे वडील म्हणतात, हो त्यांनी ॲडव्हान्स तर दिले, पण तो म्हटलाय मला की नंतर येऊन देईल. मग मंडळी आता ती म्हणते, कशाचे नंतर, आताच त्याला फोन करा. मग आता मंडळी आता या प्रियाच्या वडिलांनी त्या अर्जुनला फोन लावलेला आहे, पण तो अर्जुन काय फोन उचलत नाही. आता मंडळी तुम्ही इकडे बघा, ही प्रिया आहे ना या अश्विनला म्हणत आहे, अरे तुला माहितीये का त्या सायलीची आहे ना सवय अशीच आहे रे, ती आहे ना नुसते पुढे पुढेच करत असते बघ. ते सोड आता अश्विन, अरे मला लय भूक लागले, चल आता आपण काहीतरी खाऊया. मग मंडळी आता अश्विन म्हणतो, अगं तुला कशी काय एवढी लगेच भूक लागते? अगं नाही म्हणजे मगाशी तर आपण खाल्लं होतं ना, लगेच तुला एवढी लगेच भूक कशी काय लागली? आता मंडळी तुम्ही इकडे बघा, आता हे जे प्रियाचे जे वडील असतात ना ते आता या अर्जुनला आहे ना फोन लावत असतात, पण मंडळी आता अर्जुन काही फोन उचलत नसतो. मग आता हे प्रियाचे वडील म्हणतात, हे फोन का उचलत नाहीये? मग मंडळी आता प्रियाची जी आई असते ना आता ती म्हणते, एवढा चांगला गोट वगैरे घालून आलेला, मला तर वाटलं की लगेच आपल्याला तो पैसे देईल, पण कशाचं. आता मंडळी तुम्ही बघा, अश्विन या प्रियाला म्हणत आहे, कोण तुला काही म्हणत असेल प्रिया, पण तू माझ्यासाठी लय इम्पॉर्टंट आहे बघ. आता ही प्रिया आहे ना मंडळी नकली हसत असते. आता तुम्ही बघा मंडळी, आता सकाळ झालेली आहे आणि आता आहे ना या प्रियाला लय कंटाळा आलेला आहे आणि तिने ना ते सँडविच वगैरे बनवलेलं आहे. म्हणजे ब्रेडमध्ये तिने थोडंसं हे टाकलंय, ऑनियन वगैरे टाकलंय आणि टमाटर वगैरे टाकून फक्त जरा सॉस लावलाय. आता मंडळी अश्विन म्हणतो, काय ग प्रिया, सकाळच्या नाश्त्याला तू हे देते मला? नाही म्हणजे अगं काहीतरी हेल्दी खायचं असतं सकाळी सकाळी, म्हणजे काय होतं माहितीये का, पूर्ण दिवस आपल्याला एनर्जी राहते बघ. आता मंडळी हे सगळे ना वरतून आहे ना हे जे कल्पना ताई असतात ना ते हे सगळं बघत असतात. आणि आता ही नाटकी प्रिया मंडळी म्हणते, हे बाबा तुला खायचं असेल तर खा, नाहीतर मी आपली जाते. आता मंडळी तिने ती सँडविचची ताट आहे ना ती पूर्ण ती ताट घेऊन गेलेली आहे. आता कल्पना ताईंना आहे ना अश्विनवर दया येते आणि मग आहे ना आता ते अश्विनसाठी पोहे आणतात आणि मग आता ते अश्विनच्या समोर ठेवून म्हणतात, हे घे अश्विन पोहे खा, सकाळी सकाळी सायलीने केलेत बघ. आता मंडळी हा अश्विन आहे ना ले म्हणजे तो जास्तच करतोय आणि आता तो उठतो. आता तो म्हणतो, मला काही याची गरज नाहीये, मी जातोय. आता मंडळी हा अश्विन गेलेला आहे. आता मंडळी तुम्ही बघा, आता आहे ना परत हे जे टेलर आहेत ना म्हणजे प्रियाचे वडील, त्यांनी आता या अर्जुनला फोन केलेला आहे. आता अर्जुनने तो फोन उचलून म्हटला, हो हो श्रद्धा ट्रेलर आहेत ना तुम्ही, तुमचा जो ड्रेस आहे ना तो एकदम मस्त शिवून टाकलेला तुम्ही. आता मंडळी हे जे आता टेलर असतात आता ते म्हणतात, हो ते तर सगळं बरोबर आहे, पण तुम्ही पैसे नाही दिले, ॲडव्हान्सचे दिले आणि नाही म्हणजे ॲडव्हान्सचे दिले ते मला मान्य आहे, पण तुम्ही बाकीचे पैसे तुम्ही मला कधी देणार आहात? आता मंडळी अर्जुनला ना आता आठवलेलं आहे, हो बाबा पैसे पण द्यायचेत. आता मग तो म्हणतो अरे हो sorry sorry sorry, I am really really sorry, मी तुम्हाला आत्ता येऊन पैसे देतो, काय ना मी विसरलो होतो, I am really really sorry. आता मंडळी आता हे जे टेलर असतात आता ते म्हणतात हो या या पटकन आणि पैसे द्या. आता मंडळी प्रियाची जी आई असते ना आता ती लगेच हात जोडून देवाला प्रार्थना करायला लागते आणि ती म्हणते बरं बाबा पैसे तरी देतोय हा सुभेदार अर्जुन. आता मंडळी बघा आता अर्जुन आहे ना म्हणजे हा बेचारा अर्जुन पैसे द्यायला आला पण आहे. आता मंडळी जेव्हा हा पूर्ण पैसे देऊन टाकतो ना तेव्हा यांच्या तिघांमध्ये बोलणं चालू असतं. आणि मंडळी आता अचानक काय होतं, अचानक या अर्जुनचं लक्ष आहे ना त्या फोटोकडे जातं आणि मंडळी त्या फोटोमध्ये ना म्हणजे त्या फोटोला बघूनच अर्जुनला आठवलेलं आहे की असाच फोटो आपण सायलीच्या गाठोड्यामध्ये पण बघितला होता. आता लगेच मंडळी अर्जुनला आठवलेला आहे हा का, पण मंडळी काय फायदा, ती थोडी सायली आहे ना, ती तर प्रिया आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की म्हणजे गाठोडं चेंज वगैरे करण्यात आलेलं आहे. आता मंडळी तुम्ही बघा आता ही प्रिया आहे ना आरशासमोर बसली आहे आणि ती मेकअप वगैरे करते आणि ती आरशात बघून स्वतःच्या तोंडाकडे बघून लय हसते मंडळी. आता ती या नागराजला फोन करते आणि ती म्हणते हम्म तुम्ही किती पण प्रयत्न करा पण तुम्ही लोक मला काय तुमच्या ट्रॅपमध्ये फसू शकणार नाही. आता मंडळी ही प्रिया आहे ना लय नाटकं करत असते, पण आता नागराज ना एकदम शांत आहे आणि आता त्यांनी फोन कट केलेला आहे. आणि आता लगेच तिकडून हा महिपत येतो आणि मग आता नागराज म्हणतो या या चुचून या प्रियाला काय माहीत की आता काय होणार आहे ते. आता मंडळी तुम्ही बघा आता अर्जुन आहे ना म्हणजे तो फोटोला बघत बघत त्याच्याजवळ येत असतो मंडळी. आता हे सगळे ना तिकडून हा नागराज आणि हा महिपत हे दोघी जण बघत असतात. आता मंडळी आता तो फोटो हातात घेतो आणि मग आता प्रियाची जी आई असते ना आता ती अर्जुनला म्हणते ही आमची फॅमिली आहे बघा आणि ही आमची मुलगी आहे जी हरवलेली आहे. आता मंडळी अर्जुन लय खुश झालेला आहे, त्याला काही कळत नाही काय करावा. तो काय करतो आता अर्जुन आहे ना ते पै म्हणजे त्याच्या पॉकेटातून पैसे काढतो आणि मग आता आहे ना तो हे जे असतात ना म्हणजे टेलर असतात ना त्यांच्या हातात देतो आणि मग म्हणतो ह्याच्या तुमचं काम होईल का? नाही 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 एक काम करतो ऐका, तुमचं जे काही नुकसान होईल ना ते मी भरून टाकेल, पण तुम्ही प्लीज माझ्यासोबत आता चला. आता मंडळी प्रियाची जी आई असते ना आता ती पण म्हणते हो हो चला ना, ते ते म्हणतायत ना की जे नुकसान होईल ते भरपाई करेल, चला मग. आता मंडळी आता हे तिघेही जण गेलेले आहेत आणि तिथून आता महिपत आणि नागराज बोलत आहे झाला आपलं काम. आता मंडळी आता महिपत म्हणतो आता लागणार या चुचुंदरीची वाट. तर मंडळी हेच होते आजच्या भागाचे काही इंटरेस्टिंग सीन्स. आता तुम्हाला हे आमचे इंटरेस्टिंग सीन्स कसे वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर मंडळी नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि मंडळी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.